तर झालेलो असो विषय, आम्ही आता खवणा साईडला इलो आणि खवणा साईड पूर्णपणे 11 kV fault असा. फॉल्ट काय कुठल्याही प्रकारे दिसणार नाही नजरेक. आता आम्ही हे बघा जम्प सोडलेले आहोत, हे खाली तुमका दिसतं ते जम्प सोडलेले आहोत. आणि साळुंके आता खाली उतारलो. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी ह्योच फॉल्ट शोधूक एक ट्रायल घेतलो आणि दुसऱ्या ठिकाणी जर झाला हय सक्सेस तर ठीक आहे, तर मग दुसऱ्या ठिकाणी जाऊचं लागतला, म्हणजे त्या लाईनीवर जाऊचं लागतला जी समोरून गेलेली लाईन असतात त्या लाईनीवर. आता ही लाईन हयसर आपली इली हा, ह्या लाईनीवर ना समोर जाऊचं लागतला. ही लाईन जी हा ती फक्त 3 पोलची लाईन असा आणि ही जी आता आम्ही लाईन केली हा, जी ओपन केली हा, जे जम्प सोडले ती तब्बल 25 ते 30 पोलची लाईन आहे, ती आता आपण ओपन केली हा, बघूया. तर आपली आता खवणा DTC साधारण ए पुढे साधारण ह्या किती होत DTC किती होत पुढे DTC किती रवले? हां, तर पुढे 2 DTC होत म्हणून आम्ही हो जम्प ओपन केलेलो. तर पुढच्या DTCमध्ये फॉल्ट नाही हा, मागे फॉल्ट रवलो आणि मध्ये AB switch नसल्यामुळे पोलवर चढान आपल्या जम्प सोडूचे लागतात. साधारण आता संध्याकाळी 6:45चो टाईम होत इलेलो असा आणि तरीसुद्धा अजून प्रकारे कुठल्याही प्रकारचो फॉल्ट मिळाक नाही. ओव्हर करंट ह्यो फॉल्ट आजचो, तर फॉल्ट काय अजूनपर्यंत मिळणार नाही. बघू आता किती वेळानंतर फॉल्ट मिळता, कारण आपण मग पहिल्या तिकडची जी लाईन होती जी दिसता पुढे ती लाईन आपण ओपन केलेली, अशा प्रकारे जम्प सोडलेले आणि ओपन केलेली. आणि आता नंतर त्यानंतर आपण ही पण हे पण जम्प सोडून ही पण साईड ओपन केलेली पुढे जाणारी. तर आता आपले साळुंके वायरमनसुद्धा खाली उतारलेत. आपण आता ट्रायल घेऊन बघतलो काय होत आता. <coughs> तर झालो असो विषय की आता रात्रीचे बरोबर 7:30 वाजले आहेत आणि आपली 11 kV line बघू शकतास तुम्ही. आम्ही आता मेन स्ट्रक्चरवर असो DPच्या ट्रान्सफॉर्मरच्या वरती एकदम आम्ही टॉपला बसलो. कारण असं झाला की लाईन फॉल्ट असा आणि तो लाईन अजूनही फॉल्ट मिळत नाही. कारण हे जे तुमका दाखवते मुद्दाम, आता मी वर उभं राहून आधी पहिलं दाखवते प्रॉब्लेम काय हा तो. अशा प्रकारचे जे पिन इन्सुलेटर हे नवीन इले होते, हे ह्या काय नवीन काढले आणि हे दुकान, ह्या दुकान ह्या बंद जाऊ व्हाय लवकरच, नाहीतर आमचा दुकान आमचा बंद जाताला. कारण ह्या आजपर्यंत ना ह्याने आमका लय हैराण केलं आणि ह्या जै थंय बसयले नाही, ह्याच्याचो ह्याचो काय फॉल्ट शेवटपर्यंत मिळणार नाही, नजरेक तर दिसणार नाही. त्याच्यामुळे त्रास भरपूर मोठ्या प्रमाणावर त्रास. आता नाही म्हटलं तरी 7:30 वाजले होत, अजूनपर्यंत फॉल्ट मिळाक नाही. हा आम्ही आता 4 जण ह्याच्यावर असो. दे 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 हातात दे. हो, आमचो
मार तो मार.
प्रसाद चव्हाण, थंय आमचो असा राकेश मुकेश कोचरेकर, हा सॉरी. आणि आमचो इकडे साळुंके, बंड्या साळुंके, म्हापणातले एक प्रतिष्ठित वायरमन, कंत्राटी कामगार.
असं असताना ह्या लाईनवर आमका असा काम करूचा लागता आणि सरकार म्हणता काय बरोबर आहे, तुमची लायकी 16,000ची जा, तुमची 16,000चीच लायकी आहे म्हणता सरकार.
तुम्ही म्हणजे सरकार
त्यामुळे आता काय हे मुद्दा ह्या बनवचा लागला माका. आता काय बोलतलं सरकार पुढे. व्हिडिओ बनवण्याचा कारण ह्या असा की आपला खवणा DTCचो फॉल्ट अजूनपर्यंत लिकेज करंटचो भेटणार नाही, कारण
खवडा डीपीटी गावात तो
खवणा पूर्ण गावाचो हा DTC, Khavana DTCचे जे पुरे जितके गाव येतात त्या DTCमध्ये किती 3-4 DTC होणार रे, हा 4 DTC ते तर ते आता
चार ट्रान्सफॉर्मर, चार ट्रान्सफॉर्मर.
चार कडे आता पाच झालेले.
बंद रवले होत. आता आम्ही तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे लुपिंगच्या स्वरूपात चालू करूचो विचार करतो. आमचो मुकेश कोचरेकर आता तब्बल रात्रीचे 7:45 वाजले होत,
8 वाजले.
आता टायमिंग काय तुमचा?
7:45चो टायमिंग झालेलो हा. आणि नेरूरकरांच्या जागेवर जो आमचो मुकेश कोचरेकर जो रुजू झालो
नेरूरकरांच्या जागेवर.
किती खालचं जरा
काय या?
तो ऑलराऊंडर पद्धतीचा काम करता.
बघ.
बरं, असा कंत्राटी कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी असा सुद्धा ह्यो एवढी मोठी रिस्क घेता, ही योग्य आहे काय? ही जरा तुम्ही कमेंटमध्ये माका जरा सांगा, म्हणजे त्या हिशोबान आपल्या सरकाराक थोडा जाग्या करूक मेळात.
सरकारचं सांगा काय नाही.
आणि परमनंट वायरमन असं म्हणतात की ह्याच्यात सरकारचा संबंधच काय नाही हा, त्यामुळे परमनंट वायरमनांका सुद्धा आता काय हळूहळू तुम्ही आता कमी करा, म्हणजे काय सरकारशी काय घेणा देणा नाही त्यांचा.
आणि परमनंट वायरमॅन बाजूक असत पण चढणार नाही.
आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टरची माणसं वासावर त्यांचा म्हणणं, त्याच्यावरही जरा वाईट काहीतरी तुम्ही सांगा. तर आता ही जा काय पकडी बिकडी दिली आहे ना, हे बघा वडी काढता पोर थंय जाऊन. उत्कृष्ट उत्कृष्ट दर्जाचा साहित्य हय पोलार वापरूचा देवचा ह्यांनी आपल्या कॉन्ट्रॅक्टरांनी, कारण आपला MSEB बरोबर आपला ह्याच्यात भांडण्यात करतच नाही, कारण कॉन्ट्रॅक्टरांका MSEB पैसे देता.
साहित्य पण देत नाही.
कॉन्ट्रॅक्टरांचा काय निकृष्ट दर्जाचा सामान दिला, एक वायर तोडूक तब्बल आता 15 मिनटं होऊन गेली होत, ती वायर ती तुटणार आहे शेवटी. ती बघा हलवून हलवून हातान कशी कशी त्यांनी तोडल्यात. अंदाज घाला तुम्ही पुढे काय कर्मचाऱ्यांची काय व्यथा होत नाही तो तुम्ही फक्त अंदाज घाला.
होय.
तिकडनं बघ. ओके हा, काय लागणार नाही मा.
बघा तुम्ही ह्या काय तरा ती बघा.
हा ओके, मग चल उतार.
हे चल खाली उतार चल.
चल, खूप केलं.
हे कंत्राटी कर्मचाऱ्यांची ही व्यथा बघा.
हॅलो. हॅलो.
रात्रीचे आता बरोबर 8 वाजले आणि हे 8 वाजता सुद्धा ही कामं करूची लागतात. बरं, ह्याका ओव्हर टाईम नाही काय नाही, कारण काय तर तुमका कंत्राटी कर्मचारी म्हणून तेव्हाच घेतले जेव्हा सरकारी कर्मचारी एक बाहेर गेलो. सरकारी कर्मचाऱ्याच्या जागेवर तुमका घेतलेत, पण सरकारी कर्मचाऱ्याचा वेतन आता मी ह्याच्यात बोलणंही नाही. आणि आउटसोर्स कर्मचाऱ्याचं वेतन आता 16,700 रुपये आणि त्याच्यात जवानखाना काय नाही, पेट्रोल खर्च काय नाही, ह्या सगळ्या तितक्यातच जा काय करूचा आता 16,700च करायचा.
जेवणाचं
आणि महावितरणकडे गेला तर महावितरण सांगता तुम्ही आमचे मेंबर नाही.
आणि महावितरणकडे हां महावितरणकडे गेल्यानंतर महावितरण असं म्हणता की आमचो तुमच्याशी काही संबंध नाही, आमचो फक्त संबंध तुमच्याशी तेव्हा जेव्हा वसुली करूची असतली या आणि जेव्हा लाईनी फॉल्ट होतले तेव्हा, बाकी तुम्ही मेलाच पडान तरी आमचो त्याच्यात भुतूर संबंध काय नाही.
कसो कसो घुसमटता तो बघ.
आणि ही काय हा व्यथा ती तुम्ही बघा. ही मुद्दाम मी जरा माझी मोठी झाली व्हिडिओ, पण ही मुद्दाम जरा बघा काय कंडिशन आहे ती कर्मचाऱ्याची सध्या.
हे आता आम्ही खवण्या एरियामध्ये काम करतो. खवणा आपला पर्यटन स्थळ, उत्कृष्ट पर्यटन स्थळ म्हणा, कायाकिंग आणि
पर्यटन
आणि आज 31 असल्यामुळे काय
आता सध्या कायाकिंगवर खवण्या गावाचं नाव लोकांच्या एकदम जवळ पोचलेला.
कोण
31 डिसेंबर आणि आज
आणि आज 31 महत्वाची गोष्ट म्हणजे आणि भरपूर लोक आज हयसर इली होत.
पर्यटक खूप
31 एन्जॉय करूच्यासाठी बीचवर पर्यटक एवढे इले होत.
त्यांच्यासाठी आपण ह्या चालू.
तर तुम्ही गाडी आपण बघू शकतास.
तुम्ही काय मारता?
सगळे हॉटेल फुल आहेत.
हा, आणि ह्यो आता आमचो मेंबर जो वर चढलेलो पोलारी, अडे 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 हा असं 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 हां हां.
सगळं होमस्टे सगळे फुल आहेत. सांग
तर अशा कंडिशनमध्ये तू आता पोलार चढा, आता ह्यो शेवटचो आता तुझं ह्या होतो, पोलार चढलंस, तुका काय वाटला नक्की काय आहे आपला
हे तू कोणाक लावलं?
की काय म्हणजे
पुढे फ्युचर हा ह्याच्यात करूचा काम की म्हणजे सगळ्याच कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम करायचा की ह्या सोडून द्यायचा?
फीचर म्हणजे हा सगळा मेन म्हणजे कुटुंबासाठी चाललेला जबाबदारी, एक घरची जबाबदारी, त्याच्यासाठी सगळं
कुटुंबासाठी आपल्या आता जबाबदारी म्हणाल तर हा जबाबदारी म्हणाल ती करूची वेळ, पण ह्याच्यावर हा सरकारनं ह्याच्यावर दखल घेऊची काय काय करायचं, तुका काय वाटतं?
सरकारने ह्याच्यावर दखल घेणे खूप गरजेचं आहे.
लाईन वर घेतोय, 2 मिनिटं थांबा.
गरजेचं.
बरोबर.
ओके, आपलं नवीनच असा पोरगो, तितक्या बोलण्याची त्याका अजून आपलं काम आणि काम एवढाच त्याका माहीत आहे, त्याच्यामुळे तो एवढा चांगल्या पद्धतीने बोला शकणार नाही, पण व्यथा त्याचे सगळ्यांनी समजावून घ्यावा हीच आमची मनापासून विनंती आहे सगळ्यांका.
पेट्रोल लवकर भेटणार नाही आता. E20चा पेट्रोल आहे त्याच्यामुळे.
तर धन्यवाद. झालो असं विषय. आरफेस फॉल्ट वाटा होती ती आरफेस पण सोडून बघितली, म्हणजे आरफेस फॉल्ट हा होईपर्यंत डिक्लेअर होत, पण ह्या DP पर्यंत आपलो सप्लाय चालू झालो. जे स्ट्रीट लाईटीचे बल्ब तुम्ही मागच्या पण पोलावर बघित असताना जे पेटलेले दिसतात. आणि आपले सगळे आता कर्मचारी बघू शकतास तुम्ही, सगळे कर्मचारी असत आणि फोन
हॅलो
हॅलो म्हणता बघा.
लोकांचे नुसते येत असत. हे आमचे साळुंके वायरमन खवणा साईडचे, हे आमचे कोचरेकर, इकडे आमचे प्रसाद, हे परोळाचे वायरमन आहेत, पण खास इकडे फॉल्ट असा म्हणून हे इलेत मुद्दाम.
बरोबर.
हे आमचे परोळेकर लाईनमन आणि हे सुकळवाडीक राहतात आणि ते आज इतक्या उशिरापर्यंत आपल्याबरोबर काम करतात.
आणि रवतो सुकवाडी.
काय उगाच यांचं काय संबंध हे मारुती देवळा दिले माऊलीच्या.
आणि हे आमचे गोसावी, हे फोरमन असत आणि हे फोरमन आणि हे फोरमन हयच असतात पाटात.
हे हे का गेले ते पर्यटक पर्यटक
हे कधी यांका रात्री झोपेत 12 वाजता फोन केलं तरी हे येतले, त्यांचो काय विषय नाही.
नाही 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 मी परत
हे प्रामाणिक माणूस, आम्ही काय म्हणायचो नाही, हे प्रामाणिक आहेत.
ये बघू
फक्त काय मध्ये मध्ये काय बोलतात ना, आता आमका पसंत नाही, पण आता त्यांका मी मध्ये काय बोलायला देऊ नाही, कंटिन्यू बोललो. हा, तर ह्यो असो विषय हा.
बाजूक
आता हे काय,
बॅटरी हा तिकडे
बॅटरी
तर आता हे मिस्त्री आमचे मागे ABC open करूक जातात.
हा काय करतले
ABC open करून झाल्यानंतर आपण आता सद्यस्थितीत जास्त वेळ न काढता असा काम करतलो की डायरेक्ट कट मारून लुपिंग करून सगळा चालू करतलो 11 kV. आणि आपल्याकडे दुसरं पर्याय कायच नाही, कारण पूर्ण पुढे बघू शकतात तुम्ही, ही
सिंगल कोणता कोण
बंद.
ह्याच DP वरची स्ट्रीट लाईट पुढे चालू हा, ह्याच्या बाकी पुढे सगळे DTC जे आहेत ते बंद असत. तर यासाठी लवकरात लवकर आपल्या काम करूचा बघूया.
हातर
फायनली प्रॉब्लेम ह्यो झालोच. पोलवर चढताना नख पोलाच्या एका लोखंडाच्या आतमध्ये गेला, म्हणजे जो एक पोल गंजलेलो होतो आणि फायनली पूर्ण नख पण पेचला आणि पूर्ण हात बोटाची पूर्ण वाट लागली. ताकद लावून वर चढताना हात सुटलो आणि हा असो प्रॉब्लेम झालेलो हा.
तर काय आता ह्याच्यावर बोलायचं बघा, पूर्ण नखच पेचला, आतमध्ये लोखंड गेला आणि नख पेचला पूर्ण, बघू शकतास. आणि माझा जा काम मी करूक चढणार होतोय त्या काम आता करूक आमचो प्रसाद चव्हाण वायरमन परळ्याचो हा, तो फॉल्टसाठी इलेलो, तो आता पोलवर चढलो
हो, येते.
आणि तो आता त्या काम निपटवच्यासाठी वर गेलो आणि तो आता काम निपटवून खाली ऑलमोस्ट येतलो आता, कारण एक साईड क्लिअर झाली हा, दुसऱ्या साईडचा काम क्लिअर केल्यान लुपिंग केल्यान काय तो खाली उतरतलो. बघू लाईट चालू होता काय. आमचे गोसावी वायर म्हणजे फोरमन होत, वायरमन लाईनमन, त्याच्यानंतर फोरमन.
मदत करू गाववाले पण आहेत तुमचे, मदत करू गाववाले पण.
आणि आमच्या गावातून खोत म्हणून आमचे खोवण्या गावचे खोत असत ते सुद्धा हयसर इलेले आहेत. साळुंके आमचे वायरमन आता वरती पोलवर काम करतात.
बाकीचे कंटाळून
<coughs> बाकीच्यांनी आमचो खेळ बघल्यानी आणि या दुकान तुमचा बंद करा आणि तुम्ही घराकडे जावा म्हणून सांगल्यानी. पण शेवटी आम्ही काय म्हणतात ते वायरमन म्हणजे आता टिंब टिंब ना म्हणून आता काम करतो अजूनपर्यंत.
काय झालं काय ग?
शॉर्ट होता.
तर आता वाजलेत बरोबर 12 वाजा फक्त. ए गाडीची लाईट चालू कर. आता 12 वाजाक जेमतेम 10 मिनटं असत, म्हणजे उद्या आपली 1 तारीख 1 जानेवारी. तुम्ही गाडीत बघू शकतास.
थांब.
11 वाजून 51 मिनटं झाली आधी बघा आता.
दिसणार नाही.
एकच मिनटं,
ब्राईटनेस कमी कर, नाहीतर टॉर्च तरी बंद कर.
नाही ब्राईटनेस कमी कर. हे बघा बरोबर 51 मिनटं, म्हणजे ऑलमोस्ट आता उद्या 1 तारीख हा.
हा.
आमचो मुकेश कोचरेकर आणि हो रुपेश नांदोसकर.
रुपेश नांदोस.
विषय असो हा की इथपर्यंत पूर्ण सप्लाय चालू आहे, म्हणजे ह्यो जो सप्लाय हा हे बघा, हो इथपर्यंत सप्लाय चालू आहे. ही आपला कोचऱ्याची शेवटची डीपी आणि ह्याच्या पलीकडे हय तुमका नदी दिसत असतली आणि नदीच्या पलीकडे आपलं निवती गाव. तर निवती गाव पूर्णपणे बंद असा. याचं कारण आता पावणे ऑलमोस्ट 12 वाजाक जेमतेम आता 7-8 मिनटं बाकी आहेत आणि त्या शोधूच्यासाठी आमका येवचा लागला, कारण उद्या 1 तारीख हा, ह्याचा गांभीर्य ठेवून आमका येवचा लागला. हे कंत्राटी कर्मचाऱ्याची हे व्यथा असत, म्हणजे बघू शकता असं काय खायच्या लेवलवर काम करूचा लागता आणि सरकार अजूनही सरकाराक त्या गोष्टीचा गांभीर्य येणार नाही, म्हणून हे खास माका व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवची लागता. बाकी त्याच्या मागचा दुसरा कुठलाही तात्पर्य नाही. हे तुम्ही बघू शकतास, अशी बघा निवती AB switch आणि निवती AB switch, हां निवती AB स्विचकडे आम्ही पोचलो आता.
ओपन असा तो, open असा ओपन हा. बॅटरी.
रुपेश आणि हय आपलं मुकेश. जबरदस्त थंडी हा आणि थंडीत ए हँडग्लोव्ज बघ, आधी साहेबांका फोन कर.
हँडग्लोव्ह घे मध्ये. तो
तर तुम्ही बघू शकता. असे बॅटरी मारले जरा पुढे. आता ऑलमोस्ट 12 वाजत दिले आहेत. आणि ह्यो AB switch तुम्ही बघू शकता, ह्यो ओपन करून ठेवलेलो हा. तिन्ही ब्लेडा बघा, ए ही तिन्ही ब्लेडा ओपन होत. ही आपल्या निवती गावाची ही व्यथा असं, म्हणजे असे पण लोक असत का, लोक असा का आणि कोण होत, कोणी कशासाठी ह्या केला का माहिती नाही. कारण आमची झोप त्यांका बघवत नाही काय आणि काय त्याची मागची कारणं होत काय आपल्या कळायचं नाही. पण आता हे रात्रीचे ऑलमोस्ट आता 12 वाजून 4 मिनटं झाली, म्हणजे दिवस बदललो. 1 तारीख आज इली, 1 जानेवारी, आज 1 जानेवारी 2026 उजाडला. आणि वायरमनांचो ह्या सध्या काय म्हणू शकतो आपण छळ हे कसे काय होता तो तुम्ही बघू शकता.
छळ करूच्या मागे
वायरमन असं म्हणा नको, कदाचित आम्ही वायरमन स्वतःक म्हणतो, ह्या आम्ही आमका मोठेपण देतो असं त्याचो अर्थ झालो. पण आम्ही वायरमन मुळात नाही हो, एक कामगार असो, कॉन्ट्रॅक्टरचे कामगार. आणि तरीसुद्धा आमका अशा प्रकारे लाईनीर ह्या येऊचा लागता. जोरदार आतषबाजी फटाक्याची चालू हा. हयसून आपल्याक ऐकाक येत असात काय माहिती नाही माका, पण जर काय दिसला तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण जोरदार आतषबाजी चालू हा. 1 जानेवारी आज उजाडलेलो हा. आणि आम्ही तिघजण हयसर लाईन पेट्रोलिंग करत करत हय पोचलो. नक्की काय झाला आता शोधूच्यासाठी, म्हणजे ह्या कोणी कर्म केला तर त्याचा त्याका माहिती, पण त्याच्यासाठी आमका आज हय येवचा लागला. आता आम्ही मेन साहेबांका वगैरे फोन करून AB switch मारायचो काय ना ह्याचो पूर्ण आधी विचारणा करतलो आणि त्याच्यानंतर जो AB switch मारतलो. कारण असो AB switch open केलेलो असताना मारणा चुकीचा असता, कारण कोणी कशासाठी कुठल्या कारणासाठी ह्यो ओपन केलो, काय लाईनीवर फॉल्ट होतो किंवा आणि कुठल्या प्रकारची त्याका अडचण जाणवली म्हणून ह्यो ओपन केलो, ह्यो आपल्याक माहीत नाही.
आम्ही मारू शकत नाही.
त्याच्यामुळे आम्ही लगेच ह्यो AB switch मारू शकणार नाही. तर साहेबांनी जर <coughs> तशी सूचना दिल्यानी <coughs> AB switch मारा अशी जर वरना सूचना इली तरच ह्यो AB switch मारतलो. तोपर्यंत ही व्हिडिओ मी चालू ठेवतो. ह्याचं कारण हे असं हा की आम्ही आमच्या मनात कुठलो निर्णय घेतलो असा होऊक नको.
टायमिंग दाखव, टायमिंग दाखव.
आता वाजले तब्बल आपण गाडीच्या ह्याच्यात बघूया,
हँडग्लोव्ज दाखव.
तब्बल
ब्राईटनेस कमी कर. नाही, तसं नाही.
12 वाजून 4 मिनटं झाली आहेत, बघू शकतास तुम्ही.
आणि हँडग्लोव्ज सगळं दाखव.
12 वाजून 4 मिनटं झाली आहेत. आपल्याकडे हँडग्लोव्ज हा, जर तसाच जर लाईन चालू करूची वेळ इली आता तर आपण लाईन चालू करू शकतो. पण ही काय लोकांची नक्की काय भानगडा, कशासाठी कोण ही कामं करता. सेम सेम कंडिशन ही गेल्या वर्षी झालेली, असाच सेम प्रकरण गेल्या वर्षी केलेला. पण गेल्या वर्षी आम्ही काही जणांका फोन करून नंतरच ही लाईन चालू केलेली. यावर्षी ही सेम ही कंडिशन हा आपल्या निवती गावात.
सेम कंडिशन आहे. ह्या कित्यासाठी कोण करता ह्या आपल्या आजपर्यंत कळाक नाही हा. ह्याची पूर्ण दखल घेवची आपल्या ग्रामपंचायतने पण दखल घेवची आणि जर कोण प्रतिष्ठित असती तर त्यांच्यानी ही दखल घेवची, कारण हे संपूर्ण गावाचा विषय हा. आणि गावामध्ये अशा प्रकारचे जर धंदे होत असतील तर वायरमनांसुद्धा ह्या लाईनवर कसा काम करायचा ह्यो मोठो प्रश्न असा.
आणि
आम्ही कितीही जरी सेफ्टी बाळगण्याचा प्रयत्न केलो.
वायरमॅनांचं काम पण धोक्याचं आहे लाईनवर काम करणे, कारण कोणी पण असं हे करू शकतं.
हां, आता आपलो गोसावी साहेबांका फोन चालू असा. आपला हॅपी न्यू इयर गोसावी साहेब,
हा,
बोला बोला.
Happy happy new year.
Happy new Year.
हा, happy new year. आज हॅपी न्यू इयर आणि आपली निवती पूर्ण बंद असा.
हे हॅपी न्यू इयर.
एबी स्विच कोणीतरी ओपन केलो.
पडलो असतो रे.
पडतलो कसो, बांधून ठेवलेलो एबी स्विच पडतलो कसो. गेल्या वर्षी पण सेम ह्याच दिवशी I think ह्याच दरम्यान काहीतरी ना रे एबी स्विच सेम ओपन करून ठेवलेलो. आजही ताच असा. याचं कारण काय नक्की आणि काय करायचं, काय मारायचो काय नाही करायचा, तो ठेवायचो.
आमचे वायरमन तर काय वरती जाऊन आहेत माझी सर गुरु.
पण आता ह्या कंडिशनला आम्ही काय करायचा?
आता काय मेस्त्री पण आपले काय ती मारून ते.
मारून काय सर, व्हिडिओ चालू असा, आधी मारून मला सांगू नको. उद्या सकाळी काय प्रॉब्लेम झालो ना तर मग मात्र आमका ह्या करू नको.
आमचे वायरमन आता रात्रीचे इतके काम करतो तर कोणाक बघणार नाही या.
हा, असा बोला, असा बोला. वायरमन काम करतात या भगवाना नाही कोणाक तरी, किंवा त्यांची त्यांची झोप आता इतके खावणा साईड इतकी हैराण झालं हो काम करून, आणि आता हे परत निवतेच येऊचा लागला.
हा.
आपण रात्री 12 वाजून गेले, आज नवीन दिवस उजाडलो आणि नवीन दिवसात असा काहीतरी करूचा म्हणजे आता ह्या भाग्य म्हणायचा का दुर्भाग्य म्हणायचा तर आमचा आमका कळणार नाही.
भाग्यवान लोकांच्या घरात नवीन वर्षात लाईट पेटवतात.
हा, नवीन वर्षात आम्ही निवती उजेडात हाडतो, पूर्ण निवती उजेडात हाडतलो. ह्या आमचा भाग्य. आपण त्या करायचा का त्यात कोण धगावलो तर काय तर बोला पटकन, काय करायचा?
कुठलो असतो लोक.
पडतलो कसो?
पडतो कसं
आणि रात्री साधारण 11:30 वाजता 11 वाजता पडतलो, कारण काय?
एवढे दिवस नाही,
काय कोणाक बरं वाटतं असं काय?
एवढे एवढे दिवस कधी पडत नाही.
<coughs> बोला, आवाज येणार नाही, बोला.
कोणाक बरं वाटतं असतं?
मोबाईल जवळ ठेवून बोला हो, खडे ठेवलास मोबाईल, ऐका घेणार नाही.
अरे कोणाक तरी बरं वाटतं असतं काळोखात तो.
चालू करतो म्हणून सांग, बघतो.
एबी स्विच मारूचो काय काय करूचा तो तुम्ही सांगा.
हो, कोण तुमका काय निरोप कोणतो नाही मा चंदू.
चंदू हडे का बुंदी लाव घेतलो. <laughs> चंदूचा चांगलं असतं आता ढई तई सांगायचा.
कोण बी झाले.
लावून टाक.
<coughs> चालू करूचे
मी होतो बाई, कोण हा फक्त ते हा बंदर फक्त बंदर.
सरपंच उपसरपंचांका फोन करतोय, उपसरपंचांका फोन करतोय, उपसरपंच काय म्हणतात तर बघतोय.
त्याका बोलवून घे.
हा.
उपसरपंचांका हय बोलावून घेतोय आणि त्याच्यानंतरच चालू करतोय.
हो हो हो, उठलो ह्या, उठा उठा जरा.
कारण सरपंच आपले आता येऊ शकणार नाही, कारण ते कुडाळात असतले.
त्यांका नको काय घालतो.
हा, तर मी असं सरपंचांका न बोलवता आता उपसरपंच आपल्या जवळ असत, मग त्यांका बोलवतोय.
हा.
आणि काय पुढे काय असत तर मग त्यांच्या हिशोबान करतो.
ओके, मेसेज आता मेसेज जाऊ नको. संदीप आता फोन कर.
मेस्त्रींका नाही फोन करणं, ते आता काळशासून होय खंय येतले होत. आपण आता एक छोटोसो ह्या करूया, आपलो मुकेश हय, मुकेशाक आपण विचारूया की
काहीच नको, माझो रिव्ह्यू अजिबात नको घेऊ.
रिव्ह्यू असो राया, पण हे बघ हे तू आता ह्या आता तू कामाक लागान किती महिने झाले किंवा किती वर्ष झाला काय तुका?
माका 6 महिने झालेले हो.
तुका 6 महिन्यात हे असो कधी अनुभव इलो काय की
नाही, अजून नाही. हो फर्स्ट टाइम माझा अनुभव हा.
चला बघतो त्याका बोलवतो फोन लाव.
फर्स्ट टाइम अनुभव हा तुका की असा ह्या झाला,
हा
असा ह्या झाला.
काय ता
पण ह्या योग्य झाला काय?
होय.
हे चुकीची गोष्ट आहे ना, वायरमॅनांच्या जीवाशी खेळ होते.
चला चला बघतो, लावतो फोन.
ओके,
अजून का वायरमन
पण एबी स्विच असो कधी तुझ्या बघण्यात पडाक शकता काय ऑटोमॅटिक?
नाही पडाक शकणार ना, कारण बांधलेलो आहे ना, खात्रीशीर बांधलेलो वायरमॅनांनी.
पडा शकणार नाही. ओके, तर आता आपण रुपेशकडे येतो. रुपेशान आपला मत सांगायचा तर तो जवळजवळ कमीत ते 2018 पासून काहीतरी काम करता, कार्यरत आहे या क्षेत्रात, तर तेका जास्त अनुभव असतो माझ्यापेक्षाही, तर तेका मी त्याचो एक अनुभव घेऊया. काय बाबा तुझं म्हणणं आहे याच्यावर?
म्हणणं काय नाही, रोज दरवर्षी असंच चालू असतं, त्याच्यामुळे जास्त काय ते इंटरेस्ट घेत नाही. आता आम्ही उपसरपंचांका फोन करतलो, त्यांच्यानी ते हय इले चालू कर म्हणून सांगल्यानंतर आम्ही चालू करतलो, आता आम्ही लाईन चालू करतो ना.
ओके, तर तुम्ही आता आपला मुकेश कोचरेकर आणि रुपेश नांदोसकर या दोघांचं म्हणणं ऐकलेला असा. <coughs> सर्दी भयानक झाली आहे आणि <clears throat> थंडी पण खूप पडता, त्रास पण भयंकर होता ह्या सगळ्या वातावरणाचो. तरी पण आपली सेवा आम्ही पूर्णपणे 100% देण्यासाठी कधीही तत्पर असतो. आता ह्याही वेळेक आम्ही या ठिकाणी येऊन <coughs> आमचे 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बघू आता ह्याचो रिझल्ट काय मिळता पुढे तो. तोपर्यंत काही वेळासाठी मी व्हिडिओ पॉज करून ठेवतोय.
अरे
आपल्या उपसरपंचांका फोन लागता, ए फोन लागता.
कट केला. लोक नाही.
<coughs> उपसरपंच आपले फोन उचलत <clears throat> नाहीत काही, ते आपल्या नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनमध्ये कदाचित बिझी होत. <clears throat> तर बघूया.
तरी जास्त
ए गोसावी वर्मनांचा फोन इलो. तुझी व्हिडिओ बंद झाली काय रे?
उचला, उचल मरे.
व्हिडिओ बंद झाली का चालू हा?
असं फोन
तर आता आपले उपसरपंच कदाचित दिलेत, आम्ही उपसरपंचांका फोन केलेलो, उपसरपंच कदाचित इले होत. उपसरपंच आहे, उपसरपंच घेऊन इले होत आपल्या.
तू माझ्या लक्ष ना काय बोला अर्थ नाही.
हे बघ हा आता एक नंबर, हे बघ एक नंबर.
भयो तो माझा मित्र असला म्हणून काय
आणि ह्यो आपलो उपसरपंच, ये काय टेन्शन नाही आहे.
तसा नो ह्याका ब्लॉक.
ब्लॉकमध्ये टाकूया. हे झोपलेले ऑलमोस्ट दिवसभराची कामं संपवून. हे बॅटरी दे रे. दिवसभराची कामं आटपून झोपलेले.
हा
हा हा आज सेलिब्रेशन करी होतो.
ते काय काय येत नाही करू
हो बो, ह्यो AB switch कोणीतरी ओपन केलो. गेल्या वर्षी पण हीच कंडिशन हो बो. तू बघू शकतो की AB switch open करून ठेवलो. आता काय करायचा?
मारा तुम्ही मारा, मी असं
नक्की मारू जमा.
कोणी केलो बंद केलो काय? होय, कोणतरी ओपन करून ठेवलंय, बंद करून हा
ह्या ओपन करून म्हणजे बंद करून ठेवला. ओपन म्हणजे थोडक्यात बंद केला. हैसरपर्यंत सप्लाय ह्यो इलो. आता ह्यो जो सप्लाय आहे ना तो हडेसून उभो इलो कचऱ्यातसून, हय थांबलो, हयसून हय उलटो जाता, ह्याच्यातसून उभो असो जातलो सप्लाय. तर ह्या ओपन करून ठेवल्यामुळे सप्लाय, ह्या जो ओपन करून ठेवल्यामुळे हा जो सप्लाय आहे ना तो तुमचा तिकडचो ह्यो मायना आणि ह्या निवती दोन्ही एरिया बंद रावले.
आता घे, आता घे मस्त पैकी. मुद्दाम कोणीतरी मग कोणतरी व्यवस्थित. हा
आता काय त्या म्हणा तू ठरव. स्वतः उपसरपंच हजर झालेले असत, बघू शकतास. तर आता आपण त्यांच्या उपस्थितीत AB switch मारतोय. मुकेश जा, हँड ग्लोव्ज घे, बाटली ठेवून दी. हँड ग्लोव्ज घे, थंय राहा नको तू, हय ये माझ्याकडे हयसर ये.
तू पाठीमागे ये, सगळे नको
तू हँड ग्लोव्ज घे. चल चल पटकन चल, पटकन चल, रापत राहू नको.
यादी बाणाक दी काय तर
बांधाक थंयसर तार तेका ह्या ना ती बघ तार ह्या सायडीक गुटावून ठेवलेली आहे बघ, ह्या सायडीक जा तेका तार गुटावून ठेवली आहे, ती तार सोड द्यायची हय ती. आणि खाली पण दोन तारे असत जमिनीवर, ते दोन तारे घे.
आम्ही रात्री सांगतो झोपत होतो, आमका कोणी काय देताच ना.
तर आपलो आपलो ह्यो पवार,
कर कर ये ये असं हा करू.
पवार हा पवार आता ए गाडी खंय घेऊन जातं?
ह्यो आमचो पावा आणि त्या गाडी
फिशमॅन कंपनी.
हा फिश मिल कंपनी घे बघा, गाडी घेऊन जाता पवार.
चालू होतो गाडी येते सांग सगळा.
आणि आता लाईट नसल्यामुळे आमका येवचो लागला. नवीन वर्ष, ए नवीन वर्षाचा काहीतरी सांग मरे, आणि कोणाबरोबर नवीन वर्षाचा काहीतरी सांग.
नवीन वर्षाचं काय सांगणार, हे तुमची मदत आम्हाला खूप मेहरबानी. 12:30 वाजले बघा.
मेहरबानी.
जेव्हा ब्लॉक
ए ए राम.
अरे भाई कोणतरी बंद करून टाकलो मरे.
तर आपलो मुकेश चालू करता आता.
होय तो बो तोच विषय झाला.
हा चालू कर.
बघलं
जोरदार स्पार्किंग पडला. ए मागे सपला काय? जोरदार स्पार्किंग पडला. आता बघूया नक्की ट्रिप झाला काय चालू झाला तसा मस्तला. ए काय झाला?
चालू आमा. हा, तर लाईन चालू हा, म्हणजे काही फॉल्ट नाही होतो. हय कोणीतरी आपली बऱ्यापैकी काय आता बोलणं नाही मी. <laughs> लाईन हय येऊन मला बंद करून ठेवली कोणी.
बंद केलं ना.
आता उका आता वाजले किती बघ. हा, तर आपल्या मुकेशने लाईन चालू केली हा. ही बघ, उपसरपंच उपस्थित असता, उपस्थिती उपसरपंचांच्या आपण लाईन चालू केली हा. आणि पूर्ण निवती आणि मायना असे दोनहिले ह्या चालू झाले आहेत. आपले वर्गमित्र हा. <laughs> आणि ह्यो आमचो गाववालो. चल चला, सगळ्यांका ही व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅलेंडर वर्ष.
जबाबदारी तुझी. आमका परत फोन इलो रात्रीचो लाईट गेली तर आम्ही येऊचो ना.
हो, आता मी कोणा कोणाक सांभाळू? एसटी वाल्यांका सांभाळतोय, तुमका सांभाळतोय आणि कोणा कोणाक सांभाळू सांग.
एसटी काय तर बघ, आता एकदाच बंद करून टाकूया सगळा.
एसटी वाल्यांचो प्रॉब्लेम तसो जा. <coughs> मी ना सकाळी 8 वाजा उठतोय आणि एसटी स्टँडवर जातोय. ते पार्किंग नो पार्किंग डायरेक्ट.
Fine मारायची डायरेक्ट 500 रुपये.
माका नको जा.
तुका ग्रामपंचायत जमा करायची.
पार्क ना पार्किंग मध्ये असत त्यांका जाय आता कडे विषयच ना. देवा शपथ तेका माहिती आहे. एक रुपये नाही.
बघा, आपले आपले उपसरपंच खरोखरच प्रामाणिकपणे काम करतात. हे जर खंय
आता पुढे
एक रुपये घेणार नाही.
गावले तर नक्की ह्यांका हात मिळवा, कारण नवीन वर्षात काहीतरी चांगला ऐकाक मिळाला.
पुढे काय करूया?
ह्या प्रामाणिकपणे काम आपल्या गावासाठी काम हा.
काहीतरी बघ, चार शब्द समजाय त्यांका.
ह्या बघा, ह्या रात्रीच ही मावशी खंय फिरता.
ग्रामसभा लावतालाय ना,
हा?
बाकी काय विषय नसता,
ग्रामसभा लावायची.
कोण नाही रे ना.
हँड नसले ना.
ए ह्या एबीसीचं वैशिष्ट्य काय का, जर हँड ग्लोव्ह नसले आणि जर कोण ओपन केलो आणि जर लिकेज वायच जरी लिकेज झालो तर थंयसर त्याचो कोळसो जातलो.
तो बसलो ना
आणि आमका मग हो कधी एबीसी चालू खंय करूक येऊक नको, तर आमच्या मानगुटेर बसात.
नको,
नाही इतको
तो कसलो बसतलो.
हा, ह्या कोणीतरी बऱ्यापैकी पद्धतशीर काम केला. ह्या ऑटोमॅटिक ह्या कधीच ओपन जाणार नाही.
हँड ग्लोव्ह वालेच करताले.
Happy new year.
Hand असो ना.
चला, सगळ्यांका व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभरात्री आणि शुभरात्री.
मी असोय, मी असोय.
उपसरपंच.
Good night, bye bye.